नमस्कार प्रेक्षको, मी मेघनाथ विषय, आपण पाहत आहात प्रतिसाद. आज आपण चर्चा करूयात bhiwandiloksabha मतदारसंघात कुणबी सेनेने जे महायुतीला पर्यायाने भाजपाचे कपिल पाटील साहेब यांना जो पाठिंबा दिला आणि त्यावरून कुणबी सेनेतच जो वादळ, जे अंतर्गत धुसफूस सुरू आहे त्या संदर्भात माननीय कुणबी सेना प्रमुख माननीय विश्वनाथ पाटील साहेब यांनी जो महायुतीला जो पाठिंबा दिला आहे यात काही घाई झाली का, काय वाटतं आपल्याला? निश्चितपणे विश्वनाथ पाटील साहेब यांनी घाई गडबडीत हा निर्णय घेतला आणि त्याचेच परिणाम आपल्याच संघटनेतील काही पदाधिकारी, काही म्हणजे चांगले पदाधिकारी होते, शरद आंबो पाटील जिल्हाप्रमुख, तालुका प्रमुख भगवान पांडुरंग सांबरे, ह्या चांगल्या कार्यकर्त्यांना निलंबित करून कुणबी सेनेची जिल्ह्यातील आणि तालुक्यातील सर्व कार्यकारिण्या बरखास्त कराव्या लागल्या. कारण पण मस्त दिलेलं आहे पाटील साहेबांनी. ह्या सर्व ज्या कमिट्या होत्या ह्या निष्क्रिय. अहो पाटील साहेब, निवडणुकीच्या तोंडावर म्हणजे निवडणुकी आल्यानंतर मोठमोठे राजकीय पक्षही निवडणुकीच्या ऐन रणधुमाळीमध्ये कमिट्या बरखास्त करत नाहीत. उलट त्या कमिट्यांमध्ये वेगवेगळी पदं निर्माण करून अजून लोकांना त्याच्यात कसे सामावून घेता येईल आणि त्याचा फायदा आपल्या निवडणुकीत कसा उठवता येईल यासाठी प्रयत्न करत असतात. असो, तो त्यांच्या संघटनेचा प्रश्न आहे. राहिला प्रश्न की घाई, विश्वनाथ पाटील साहेबांची घाई कशी झाली, का झाली घाई किंवा झाली की नाही झाली, तर निश्चितपणे घाईच झाली. घाई का झाली त्यांचं फक्त मग कारण सांगतो तुम्हाला. महाराष्ट्रात शिवसेना, शिंदे गट आणि भाजपा अशी महायुती आहे, इतर घटक पक्ष आहेत त्याच्यात, आणि ह्या महायुतीमध्ये शिंदे गट शिवसेनेला 15-16 जागा दिलेल्या आहेत. असे असतानासुद्धा bhiwandiloksabha मतदारसंघात, विशेषतः भिवंडी ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील अद्यापही शिवसैनिक हे महायुतीच्या प्रचारात सामील झालेले नाहीत. बऱ्यापैकी नाही झालेत, काही झालेले आहेत, बऱ्यापैकी सामील झालेले नाहीत. त्याचं अद्यापही ती लोकं शिवसैनिक आदेशाची वाट पाहतात. तर हा आदेश कोणाचा? एकनाथ शिंदेकडून तर आदेश आलेले आहेत की शिवसेनेने महायुतीच्या भाजपाच्या उमेदवाराला पाठिंबा. अद्यापही ती लोकं शिवसैनिक कुठल्या आदेशाच्या प्रतीक्षेत आहे ते नाही सांगू शकत, पण अद्यापही आदेशाची वाट पाहत आहेत. तीच पद्धत आहे जसे आपल्या कुणबी सेनेने विश्वनाथ पाटील साहेब यांना, सॉरी, कपिल पाटील साहेब यांना जो पाठिंबा दिला, त्याच पद्धतीने श्रमजीवी संघटना आणि भाजपाची ही युती आहे. मात्र अद्यापही श्रमजीवी संघटना प्रचारात उतरली नाही किंवा श्रमजीवी संघटनेचे पदाधिकारी असतील, स्थानिक कार्यकर्ते असतील, अद्यापही भाजपाच्या प्रचारात उतरले नाही. असे असतानासुद्धा विश्वनाथ पाटील साहेबांनी जास्तच घाई केली. त्यांनी मुरबाडच्या जे महायुतीच्या उमेदवार कपिल पाटलांकडनं जे विधानसभा मतदारसंघवाईज ज्या प्रचारसभा लावल्या होत्या, त्यात पहिले शहापूरला झाली, शहापूरच्या सभेत विश्वनाथ पाटील साहेब स्टेजवर होते. त्याच्यानंतर मुरबाडला झाली, मुरबाडच्या सभेत स्टेजवर होते, तिथून त्यांनी भाषणं ठोकली आणि यामुळेच विश्वनाथ पाटील साहेब जास्त ट्रोल झाले. ट्रोल होण्यामागचं कारण की तुम्ही 2000 साली जी कुणबी सेना स्थापन झाली, एक जातीय नाव आहे संघटनेला, म्हणजे जातीच्या नावावर संघटना स्थापन केली असा एक आरोप होतो आहे. त्या माध्यमातून तुम्ही लगेच 2002च्या जिल्हा परिषद निवडणुका, 2007ची जिल्हा परिषद निवडणूक, 2007-9ची लोकसभा निवडणूक स्वतः विश्वनाथ पाटील साहेब होते निवडणुकीला, अपक्ष म्हणून लढवली. याच कुणबी सेनेचा आसरा घेऊन 2014ला राहुल गांधी यांनी विश्वनाथ पाटील साहेबांना काँग्रेसमध्ये घेऊन त्यांना लोकसभेचे तिकीट दिले. म्हणजे 2014ची निवडणूक तुम्ही लढवली. 2019ला परत पाटील साहेब काँग्रेसमधून इच्छुक होते, मात्र तिकीट मिळालं नाही, त्याच्यामुळे त्यांनी काँग्रेसची साथ सोडून भाजपाचा प्रचार केला कपिल पाटील साहेब यांचा. असे असताना तुम्ही एक गेले 24-25 वर्ष जाती संघटनेच्या मार्फत राजकारण करत असताना तुम्ही जातीचा उमेदवार आहे, अर्थात लोकसभा निवडणुका या जातीच्या नावावर जातीच्या माध्यमातून किती कशावर निवडल्या म्हणजे लढवल्या जातात आणि त्याच्यातून काय परिणाम येतो हे सगळं जग जाहीर आहे. तरी पण एक सामाजिक भावना अशी तयार होत होती की विश्वनाथ पाटील साहेब यांनी निलेश सांबरे यांना पाठिंबा द्यायला हवा होता. अर्थात तो त्यांनी दिला नाही, ठीक आहे, नाही दिला तरी ठीक होता, पण त्यांनी ती घाई केली प्रचार, कपिल पाटलांच्या प्रचारात सहभागी होण्याची त्यांनी घाई केली. आणि दुसरी घाई म्हणजे ह्या दोन पदाधिकाऱ्यांना कुणबी सेनेचं त्यांनी निलंबित केलं, कार्यकारिणी बरखास्त केल्या. मला आश्चर्य वाटतं विश्वनाथ पाटील साहेब यांचे जे सल्लागार असतात, सल्लागार असतील त्यांचं सल्लागार असतात प्रत्येक राजकीय पक्षाचा संघटनेचे जे प्रमुख असतात त्यांचे एक संघटनेच्या व्यतिरिक्त एक सल्लागार असतात. असं केल्यानंतर काय होईल किंवा असं आपण पाऊल उचलल्यानंतर काय त्याचे परिणाम भोगायला लागतील.
तर विश्वनाथ पाटील साहेबांचे सल्लागार कोण आहेत? आश्चर्य वाटतं त्यांच्या सल्लागारांचं, असू द्या. बरं, आत्ता एक 7-8 दिवसापूर्वी निलेश सांबरे साहेबांनी एक सोशल मीडियावर, स्थानिक यूट्यूब चॅनलवर बोलताना सांगितलं होतं किंवा मीडियावर बोलताना सांगितलं होतं की माझं आणि बाळ्यामामाचं एक समान उद्दिष्ट आहे आणि त्या उद्दिष्टानेच आम्ही दोघे लढत आहोत. बघूया, अजून बोलतात वेल आहे, जो उमेदवार आहे तो पण या पद्धतीने पावलं टाकतो, राजकीय पावलं टाकतो. अजून वेल आहे. बाळ्यामामा ज्याचा जोर जास्त दिसेल, म्हणजे निलेश सांबरे म्हणजे माझा जोर जास्त दिसला तर मी माघारी घेईन, बाळ्यामामांचा जोर जास्त दिसला तर बाळ्यामामा घर घेतील किंवा मी मैत्रीपूर्ण पण लढू. हे राजकीय परिपक्वतेचं लक्षण आहे. आता काय होईल ते आपण नाही सांगू शकत, कोण माघारी घेईल की नाही, पण कदाचित आपण एक 5-10% असा विचार केला की निलेश सांबरे यांच्या म्हणण्यानुसार निलेश सांबरेंनी माघार घेतली, मग अशा वेळेस बाळ्यामामा आणि कपिल पाटील यांची थेट लढत झाली, तर अशा वेळेस विश्वनाथ पाटील साहेब यांनी कपिल पाटलांना दिलेला जो पाठिंबा आहे तो रुचला असता, पचला असता, समाजाला समजला असता. पण घाई गडबडीत हे जे पाऊल उचललेलं आहे त्यामुळे विश्वनाथ पाटील साहेब समाज माध्यम, आता आपण सध्या प्रतिक्रिया कुठे ऐकतो, एक चर्चा आणि समाज माध्यमावर ज्या प्रतिक्रिया उमटतात किंवा लोकांच्या ज्या कमेंट येतात त्या कमेंटमध्ये विश्वनाथ पाटील साहेब बऱ्यापैकी ट्रोल होत आहेत. राहिला प्रश्न, साहजिक आहे त्यांनी त्यांचा विचार केला असेल, मोठा एक पक्ष आहे भाजपा आणि आता तिरंगी लढत झाली, ते सध्याच्या कंडिशनला, सध्याच्या स्टेजला कपिल पाटील हे प्रबळ निवडून येणारे प्रबळ दावेदार समजले जातात आत्ताच्या कंडिशनपर्यंत. अर्थात ही लढत तिरंगीच आहे, अद्याप 20 दिवस बाकी आहेत, निवडून 28 दिवस बाकी आहेत, चित्र पलटणार आहे. पण सध्याच्या कंडिशनला थोडीशी प्रचारात आघाडी कपिल पाटलांनी घेतलेली आहे. याच्या अगोदर ती मोठी आघाडी होती एक 10-15 दिवस अगोदर. आणि आपण काल परवा जो निलेश सांबरेंनी उमेदवारी अर्ज भरला त्याच्यात जी लोकसहभागी झाली होती त्यांनी बऱ्यापैकी एक वातावरण निर्मिती झाली आहे. बाळ्यामामांना वाढता प्रतिसाद आहे आत्ता, त्यामुळे आत्ता तिघेही एका समान रेषेत धावतात असे बोललो तरी आपण काय अतिशयोक्ती होऊ नये. पण विश्वनाथ पाटील साहेब एक यांनी 15-20 दिवसापूर्वीच जो पाठिंबा दिला त्याला कारण की कपिल पाटील साहेब यांची प्रचारातील आघाडी आणि धावत्या घोड्यावर, जिंकणाऱ्या घोड्यावर बाजी लावायची ह्या पद्धतीने त्यांनी बाजी लावली. पण ती बाजी लावताना घाई केली आणि आपल्या संघटनेमध्येच फूट पडली आणि या संघटनेचंच नुकसान झाले असे एकंदरीत चित्र पाहावयास मिळत आहे. धन्यवाद.